वाटलं होतं की दुपारच्या चहा बिस्किटांबरोबर भारतीय संघ आपल्याला विजयाची भेट देईल, परंतु कसलं काय आणि कसलं काय, टीमनी इतका जबरदस्त परफॉर्मन्स केला की दुपारच्या जेवणाबरोबरच जणू काही विजयाची स्वीट डिश आपल्याला दिलेली आहे. पहिला चेन्नईचा सामना दोनशे पेक्षा जास्त धावांनी आपण गमावलेला होता. त्याच्यानंतर तीनच दिवसात असं पुनरागमन करायचं की ज्याच्यामध्ये तीनशे सतरा धावांचा विजय हाती लागावा, हे सगळं चमत्कारिक आहे. भारतीय संघानं लागोपाठच्या सामन्यामध्ये जी सुधारणा करून दाखवली आहे ती एकदम विस्मयकारक होती आणि त्याचा परिणाम हा मालिकेमध्ये एक एक बरोबरी होण्यात आपल्याला दिसतोय. त्यामुळे हा सामना Ashwin नी गाजवलाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण Ashwin च्या गाजवण्याबरोबर भारतीय संघाचं पुनरागमन हे जबरदस्त लक्षात राहील. चेपॉकचं विकेट फिरकीला साथ देतंय, जादू दाखवतंय हे आपल्याला सगळ्यांना माहिती होती आणि त्याची धडकी ही इंग्लंडच्या फलंदाजांच्या मनात होती. भारतीय संघाच्या फलंदाजांनी याच विकेटवरती अप्रतिम फलंदाजी करून दाखवलेली आहे. सगळ्यांना जमलं नाही, पण पहिल्या इनिंगमध्ये दोघांनी म्हणजे रोहित शर्माचं मोठं शतक आणि अजिंक्य रहाणेंनी त्याला दिलेली अर्धशतकी साथ, दुसऱ्या डावामध्ये Ashwin चं शतक आणि त्याला दिलेली ViratKohli ची अर्धशतकी साथ, या गोष्टी या सामन्याचं वेगळेपण दाखवणारे आहेत. Ashwin जसं म्हणाला की बॉल खूप जो वळला त्याच्यावरती बॅट्समन बाद झालेले नाहीयेत, जो बॉल सरळ गेलाय किंवा कमी वळलाय किंवा उलट्या बाजूला वळलाय त्याच्यावरती फलंदाज बाद झाले. त्यामुळे विकेटनी फलंदाजांची विकेट काढली असं म्हणता येणार नाही. त्याची जी धडकी भरलेली होती फलंदाजांच्या मनात त्यांनी ते खलास झालेले आहेत. परंतु हे विकेट आणि याच्यावरती चर्चा होत राहणार आहे. परंतु आता रूट काय म्हणाला ते आपण लक्षात घेऊयात. जो रूट म्हणाला आम्हाला माहिती होतं या विकेटवरती बॉल टर्न होणार आहे. भारतीय फलंदाजांनी ते कसं खेळायचं हे दाखवून दिलं होतं, आम्हाला ते जमलं नाही. भारतीय उपखंडामध्ये अशाच प्रकारच्या खेळपट्टींवर आम्हाला खेळायला लागणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला याच्याशी जुळवून घेता यायला पाहिजे. त्यांनी तक्रार केली नाही विकेटची, ही गोष्ट मला खूप भावली. Ashwin निर्विवाद हिरो होता. पहिल्या डावामध्ये त्यांनी पाच विकेट काढल्या, दुसऱ्या डावामध्ये तीन विकेट काढल्या, पण त्याच्या वेळेला जेवढं त्याचं हास्य चेहऱ्यावरती आलं नाही तेवढं हास्य त्याचं शतक केल्यानंतर चेहऱ्यावरती आलं. बरीच कारणं होती याला. जसं Ashwin म्हणाला मी पाच वर्षानंतर कसोटी शतक केलं.
चेपॉक वरती तो दोन हजार तेरा साली सामना खेळला होता, त्याच्यानंतर तो आत्ता खेळत होता. या सगळ्याचा विचार त्यांनी केला. त्याचबरोबर प्रदीर्घ कालावधीनंतर चेपॉक वरती स्थानिक प्रेक्षकांना Cricket च्या सामन्याचा आनंद घेता आला. त्यामुळे घरच्या मैदानावरती घरच्या फॅन्स समोर अशी कामगिरी Ashwin ला करता आली याचं त्याच्या चेहऱ्यावरती समाधान दिसत होतं. आणि तो माझ्याशी बोलताना म्हणाला की आता मी मनातनं शांत, समाधानी, आनंदी आहे आणि त्याचा परिणाम माझ्या कामगिरीत दिसायला लागलाय. त्यामुळे Ashwin हिरो होताच, पण त्याबरोबर अक्षरनी पदार्पणाच्या कसोटी सामन्यामध्ये पाच विकेट मिळवल्या. पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी जो रूटचा अडसर दूर केला, कुलदीपला लय सापडलेली आहे. या सगळ्या गोष्टी भारताच्या दृष्टीने सकारात्मक आहेत. फलंदाजांनी अपेक्षित कामगिरी केली, गोलंदाजांनी ते अपेक्षित कामगिरी केली आणि विकेट किपर पंतच्या विकेट किपिंग मध्ये सुद्धा सुधारणा झाली. या सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत. या सामन्याचं वर्णन करत असताना बेन फोक्स जो त्यांचा विकेट किपर होता, अप्रतिम विकेट किपिंग त्यांनी केली. त्याचं तंत्र हे सुपर्ब होतं आणि त्याचबरोबर पंतनी सुद्धा या सामन्यामध्ये सुधारणा करून दाखवलेली आहे. दोन स्टम्पिंग जे त्यांनी केले तेव्हा जो बॉल वळला हे विसरायला नको, तो केवढा वळलेला होता. त्यामुळे पंतचा पहिल्या इनिंग मधला अर्धशतक, दुसऱ्या इनिंग मध्ये त्यांनी केलेली विकेट किपिंग, हे सगळ्या गोष्टी सुलक्षण आहे भारतीय संघासाठी. Ashwin नी सुद्धा त्याच्याबद्दल खूप समाधान व्यक्त केलं. ViratKohli म्हणाला तो खूप मेहनत करतोय, रिषभ पंत बॅटिंग मध्ये तो जबरदस्त कामगिरी करतोय, विकेट किपिंग सुधारावी म्हणून प्रयत्न करतोय, थोडा त्याला वेळ द्यायला पाहिजे. सामना चौथ्या दिवशी संपला, त्यामुळे एक अतिरिक्त दिवस हा विश्रांतीला मिळणार आहे. सात एक दिवस आता दुसरा कसोटी सामना चालू व्हायला जास्तच हे दोन्ही संघांना मिळणार आहे. त्याच्यामध्ये भारतीय संघ हा थोडी विश्रांती, थोडी तयारी करेल. इंग्लंडला जास्त तयारी आणि थोडी विश्रांती घ्यावी लागेल, कारण तिसरा कसोटी सामना डे अँड नाईटचा असणार आहे. अहमदाबादचं विकेट हे सुद्धा फास्ट बॉलिंगला मदत करणारं नसेल. मान्य आहे, नवीन स्टेडियम आहे, नवीन विकेट आहे, पहिला आंतरराष्ट्रीय सामना आहे, पण तरीही थोडंसं फिरकीला मदत करणारं ते विकेट असायची शक्यता आहे. त्यामुळे पिंक बॉलवरती अहमदाबादला भव्य स्टेडियम मध्ये भारतीय संघ जो आता जागा झालेला आहे त्यांना रोखायचं कसं, हे मोठं आव्हान इंग्लंड संघापुढे आहे. जो रूटच्या मनामधली भीती ही त्याची मॅच संपल्यानंतर बोलताना दिसत होती. त्यामुळे चेन्नईहून अहमदाबादला जातानाच्या प्रवासामध्ये इंग्लंडचे संघ, खेळाडू आणि संघ व्यवस्थापन यांच्या कपाळावरती आठ्या असतील आणि भारतीय संघाच्या चेहऱ्यावरती समाधान आणि आनंद असेल आणि त्याबरोबर विश्वास सुद्धा असेल.